तर नमस्कार मैत्रिणी, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? झालं, निघालं बघा दोन आकडं लगेच समोर आहे का नाही? तर कुठे चालले बाई तू?
शिवपार्वतीला.
तर शिवपार्वतीला आम्ही आलेलो आहे आणि इथे पंचमीच्या श्रावण सोहळा, श्रावणी सोहळा.
श्रावण मधला, श्रावण मधला.
हां, ते पंचमीचा कार्यक्रम ठेवलेला आहे ना महिलांसाठी, खास महिलांसाठी आहे. तर बघूया आपण आता आतमध्ये. ही लईच म्हणायला लागली चला चला, मग म्हटलं चला जाऊन येऊया आतमध्ये. आणि महिलांचा कार्यक्रम आहे म्हटल्यानंतर ना फुल एन्जॉय, बरोबर आहे का नाही? तर चला जाऊया आपण आता आतमध्ये.
चला, आतमध्ये तर आलेलो आहे. बापरे बापरे, खूप सारी धमाल चालू आहे महिलांची. खूप फुल एन्जॉय करत आहेत सगळेजण. आणि आम्हाला थोडासा उशीरच झाला, ठीक आहे, तरी पण बघूयात आणखीन पुढे काय काय गमती जमती होतात ते. आणि इकडे बघा, आता हे बघा, मंदिराच्या वरती दर्शन वगैरे घेतलं, तिथून काढलं, म्हटलं चला इथून छान दिसेल. तर पूर्ण असा परिसर मी काढलेला आहे. सगळं झोके वगैरे खूप एवढे झोके बांधले होते, बापरे बाप. आणि एवढ्या महिला खूप साऱ्या असं डान्स करत होत्या, झोका कोणी खेळत होतं, कोणाची धमाल मस्ती चालू होती. आणि तुम्हाला सांगते, एवढी एवढी गर्दी, बापरे बापरे. हे आत्ता काहीच नाही आहे, ह्याच्या अगोदर खूप गर्दी होती गेल्या रविवारी. आता हे शेवटचा रविवार होता त्याच्यामुळे झालं लास्ट. आणि <laughs> अनन्याची मैत्रीण बोलवते डान्स करायला. आता पोरी डान्स कशा करतात ते तुम्ही बघू शकता. आणि मला गाणं लावायचं काही नाही, गाणं मी लावलं असतं पण ते कॉपीराईट पडतं आहे त्याच्यामुळे लावू शकत नाही आहे. फक्त तुम्ही धमाल मस्ती बघू शकता. मधून मधून मी <laughs> थोडं थोडंसं लावेल गाणी वगैरे. तर लहान लेकरांची तेवढीच मज्जा असते. <laughs> माझ्या मुलीच्या शाळेतल्या सगळ्या मैत्रिणी गोळा झालेल्या आहेत त्यांच्या त्यांच्या वर्गातल्या, आणि त्यांचा फुल धमाल मस्ती चालू आहे, डान्स चालू आहे, खूप सारं <laughs> व्हिडिओ काढायचे चालू आहेत, कोणाचे फोटो काढायचे चालू आहेत. आणि आमच्या अकलूजमध्ये बघा शिवपार्वतीचं मंदिर आहे ना, तिथे खूप छान असं आयोजन केलं होतं मस्त महिलांसाठी कार्यक्रमासाठी. कारण कसं असतं माहिती का, कोण सासरवास असतं, कोण लेकी असतात, असं बरेच सगळ्या महिला मुली वगैरे सगळे गोळा झाले होते आणि फुल धमाल मस्ती करत होते. कोणाचं घराचं न टेन्शन घेता मस्त डान्स करत होते सगळे आणि मला पण खूप छान वाटत होतं. आणि तुम्हाला सांगते, आल्या आल्या इतकं भारी वाटलं. त्याच्यानंतर नंतर खूप छान वाटलं, कारण खूप सारे माझे फॅन भेटलेले आहेत आणि त्यांनी मला फुगडी खेळायला लावली, ते पण तुम्हाला बघायचं आहे. <laughs> तर ह्यांचा मुलींचा काय डान्स आणखीन होत नाही बघा. ह्यांना किती जरी डान्स केला तर ह्यांना कमीच पडायला लागले. आता तर पदर घेऊन काय करायला लागले की पोरी. <laughs> कारण ह्या मुली शाळेत डान्स वगैरे घेतात, त्यामुळे त्यांना डान्स वगैरे येतो, त्याच्यामुळं बिंदास डान्स करत आहेत, नाचत आहेत, खेळत आहेत मस्त. कोणाचं टेन्शन नाही, काय नाही. घरदार गेलं तिकडं, परतच्या परत बघू म्हटले असते. <laughs> डान्स केला केला, त्याच्यानंतर ना भूक पण लागली त्यांना. तर बघूया आणखीन ह्यांचं काय नियोजन आहे, काय मुलींचं. मुलींचं एक वेगळंच असतं ना, त्यांना ह्या वयातच डान्स वगैरे करायला भेटतो. त्याच्यानंतर ना लग्न झाल्यावर तर काय माहिती नाही बरं का आपल्याला, कारण पुढचं कोणी बघितलं आहे, बरोबर आहे का नाही? जोपर्यंत आहे तोपर्यंत मस्त फुल एन्जॉय करून घ्यायचा असतो, बरोबर आहे का नाही? तर चला आता का नाही आम्ही फुगडी खेळून घेतो आणि आमचे फॅन लोक कोण कोण आहेत ते पण तुम्हाला दाखवते. तर मुलींचा डान्स होतोय तोपर्यंत. आता तर काही खरं नाही बाबा, आता तर खूप रमल्या डान्समध्ये. जाऊ वाटत नव्हतं इथून बरं का, पण कसं आहे घरी जावं तर लागणारच आहे ना, <laughs> त्याच्यामुळं खूप छान वाटत होतं. चला बघूया आणखीन पुढे काय काय मस्ती होती ते. आता इथे बघा आमची चालू आहे फुगडी आणि हे जेवढे सगळे जमले आहेत का नाही ते खूप मोठे फॅन आहेत आमचे. आणि सगळ्यांबरोबर छान अशी धमाल मस्ती केली, मी पण फुगडी खेळली. कोण कोण फोटो काढायचं बोलतंय, कोण फुगडी खेळायचं बोलते, कोण बोललं मला डान्स करा, मला डान्स येत नाही <laughs> तरी पण थोडंसं केला मी. <laughs> अरे बापरे, आता फुगडी खेळू का फोटो काढू हे समजत नव्हतं मला, कारण एवढं भारी फॅन भेटले होते आई शपथ तुम्हाला सांगते, इतकं भारी वाटत होतं मला. आता ह्यांना फुगडी खेळायची माझ्याबरोबर पण एकामागे एक एकामागे एक फोटोचं चालू होतं, त्याच्यामुळे <laughs> फोटो काढावं का फुगडी खेळावं तेच कळत नव्हतं. तरी पण म्हटलं चला अगोदर ह्यांना फोटो काढून घेऊया आणि त्याच्यानंतर ना आपण फुगडी खेळूया. आणि झोका खेळायचा होता मला, पण कसं झालं झोक्याला इतके नंबर लागत होते ना की झोका म्हटलं आता रात्रभर जरी थांबलो आपण तरी आपल्याला झोका भेटणार नाही खेळायला, त्याच्यामुळं मग कॅन्सल केला. आणि इकडे येऊन बसले होते पोरीबरोबर, म्हटलं हिनं डान्स करते तोपर्यंत आपण बसावं. अचानक एवढे फॅन गोळा झाले की तुम्ही नेहाची रेसिपी आहे ना, तुम्ही रेसिपी बनवताना तुम्ही गणेश शिंदेची बहीण आहे का, तुम्ही शिवानीची आत्ते आहे का? अरे बापरे बापरे, खरंच खूप भारी वाटलं मला. तुमचे, शिवानीचे, योगिताचे खूप छान असे व्हिडिओ आहेत असं ते म्हणत होते आणि मला पण खूप भारी वाटत होतं. आणि म्हणत होते की योगिताला पण काय झालं होतं आणायला, योगिता ताईला का बरं नाही आणलं. म्हटलं आता योगिता ताई आता त्या दिवशी तर येऊन गेली, त्यामुळे आत्ता काही येणार नाही म्हटलं तिनं. झालं आमचं. आणि तुम्हाला सांगते, असं फुगडी खेळत झालं, इतकी जोरात चक्कर आली आईशप्पथ. आम्ही त्या <laughs> महिलेच्या अंगावर पडायला लागलो, आई काही खरं नाही. <laughs> एवढं एन्जॉय केलं, काय सांगू तुम्हाला. असं इतकं गरगर गरगर डोकं फिरायला लागलं. मी कधी एवढी जास्त फास्ट फुगडी खेळली नाही आहे. आणि चक्कर येत होती तेवढ्यातनं पण ते फोटो काढत होते आणि माझे हातपाय लटलट लटलट कापत होते, तरी पण मी म्हटलं चला असू द्या म्हटलं, फॅन लोक काय आपल्याला रोज रोज थोडीच भेटणार आहे ते, त्यांना पण भारी वाटतंय, खूप छान वाटायला लागलं. म्हटलं चला आपण पण त्यांच्या आनंदात सहभागी व्हावं, आहे का नाही. तर खूप भारी वाटलं मला पण. आणि मुलीला पण खूप माझ्या छान वाटलं, तिला पण खूप भारी वाटलं. आता ते बोलायला लागले की ह्या ताई बोलायला लागले की डान्स करायचा. आता मला डान्स नाही येते, तरी पण मग म्हटलं बघूया आता. ही बिचारी बिंदास डान्स करते बघा, <laughs> टेन्शन नाही कोणत्या गोष्टीचं. <laughs> मला खरंच डान्स येत नाही बरं का करायला, तरी पण मी थोडासा प्रयत्न केला त्यांच्याबरोबर डान्स करायचा. आणि कसं आहे, आता माझी रेसिपी वगैरे आहेत आणि <laughs> मी कधी डान्स केला नाही आहे, फक्त लहान असताना शाळेत असतानाच फक्त डान्स घेतलेला, त्याच्यानंतर सवय मोडली माझी डान्स करायची. आता मला असं वाटायला लागलं की मी डान्स क्लास लावावं, कारण सगळे डान्स करतात, त्यामुळे मला पण असं वाटत होतं की मी पण डान्स करावं, पण मला येत नाही, मी काय करू हे समजत नव्हतं मला. पण थोडं थोडंसं प्रयत्न केला मी, त्यात काय एवढं लाजायचं आहे, बरोबर आहे की नाही. चला मी व्हिडिओ आता इथेच बंद करत आहे आणि घरी आल्यानंतर ना व्हिडिओचा the end केलेला नाही आहे, त्यामुळे मी व्हिडिओ इथे स्टॉप करत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा कसा वाटतो कमेंटमध्ये, आणि अकलूजमध्ये शिवपार्वतीच्या मंदिरात कोण कोण आलं होतं ते पण मला कमेंटमध्ये सांगा, त्या मला पण जरा समजेल. आणि खूप सारे फॅन भेटले आहे, खूप भारी वाटलं, खूप धमाल मस्ती केली. तर चला मग आता टाटा आणि बाय बाय.